हॅलो फ्रेंड्स, मी अश्विन पांडे. खूप दिवसानंतर आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत आहे आणि आज यासाठी मी व्हिडिओ बनवत आहे की राम मंदिराची स्थापना आज बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला आज प्राणप्रतिष्ठेचा दिवस आहे आणि त्याच निमित्तानं आपण एक टॉपिक आज घेऊन आलेलो आहोत, राम मंदिर. आता राम मंदिरावर जे प्रश्न फक्त पेपरला येतील त्याचबद्दल बोलणार आपण. एकदम असा डीपमध्ये इतिहास मागचा घेणार नाही. राम मंदिर पहा, राम मंदिरावर प्रश्न फक्त जे प्रश्न तुम्हाला वाटते की नाही हा प्रश्न महत्त्वाचा आहे ते प्रश्न तुम्ही लगेच लिहून घ्यायचे, कारण की मी एकदम असं लॉंगमध्ये लिहित नाही, एकदम शॉर्टकट शॉर्टकटमध्ये लिहिणार आहे. तुम्हाला समजा प्रश्न पेपर लिहिणारच आहे, कारण की आपला एक अंदाज आहे, कारण परीक्षा मी देतो, चार पाच वर्षात मी परीक्षा देऊन राहिलो, हा पेपरला प्रश्न येऊ शकते असा एक अंदाज आहे. त्या अंदाजानुसार आपण राम मंदिरबद्दल आज संपूर्ण माहिती घेऊ. ठीक आहे, चला पहा. सगळ्यात पहिले काय झालं माहिती आहे का, राम मंदिर स्थापन करायच्या पहिले भरपूर मोठा इतिहास आहे, पण त्या इतिहासामधले फक्त एकच गोष्ट आपल्याला घ्यायची आहे की बाबरी मस्जिद जी होती तिथं कोणती मस्जिद होती? बाबरी. बाबरनं बांधली होती बाबरी मस्जिद, मीर बाकीनं बांधली होती. बाबरी मस्जिद ही पंधराशे अठ्ठावीसमध्ये मीर बाकी, मीर बकी आहे तो, मीर बकी ह्या नावाच्या व्यक्तीनं बांधली होती पंधराशे अठ्ठावीसमध्ये. तिथं काय होती? बाबरी मस्जिद. ठीक आहे, हा महत्त्वाचा पॉईंट वाटते मला की हा प्रश्न पेपर लिहू शकते, कारण की त्याच्या संबंधित आहे, राम मंदिराच्या संबंधित आहे, कारण काहून त्या ठिकाणी राम मंदिर बनलेलं आहे म्हणून. आता पहा, पंधराशे अठ्ठावीसमध्ये झाले, विषय संपला होता तिथं. आता त्याच्यावर जे काही इतिहास झाला, संपूर्ण इतिहास, तो इतिहास आपल्या एवढ्या डीपमध्ये सरळ सेवेसाठी कामाचा नाही, सरळ सेवा भरतीसाठी. त्याच्यानंतर आपल्याला एकच महत्त्वाची तारीख आहे की हे जे बाबरी मस्जिद आहे हे कोणत्या राज्यात आहे? उत्तर प्रदेशमध्ये. एवढा चिल्लर प्रश्न हा नॉर्मल प्रश्न आहे, हे तर माहीत असायला पाहिजे. बाबरी बाबरी मस्जिद कुठे आहे? उत्तर प्रदेश. आता इथं राम मंदिर बांधलं, ते ठिकाण कोणतं? अयोध्या. उत्तर प्रदेशमध्ये अयोध्या. अयोध्या कुठे येते? उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशची राजधानी काय सध्या? लखनौ. लखनौ. आणि उत्तर प्रदेशच्या सध्याचे मुख्यमंत्रीचा विचार केला, मुख्यमंत्री म्हटलं तर योगी, योगी आदित्यनाथ. आणि जर आपण म्हटलं राज्यपाल तर आनंदीबेन पटेल. हे बेसिक नो माहिती आहे, हे बेसिक माहिती एवढी असायलाच पाहिजे. आता बघा, नंतर आलो आपण मेन शेवटचा मेन महत्त्वाचा, सॉरी दुसऱ्या नंबरचा आपला मेन महत्त्वाचा पॉईंट आहे, इथूनच सुरुवात आहे. हे थोडंसं लय मोठा इतिहास न सांगता मी थोडंसं शॉर्टकट सांगून देतो तुम्हाला की पंधराशे अठ्ठावीसमध्ये तिथं मस्जिद होती. ठीक आहे, आता पहा, हे मस्जिद पाडली कधी, हा महत्त्वाचा पॉईंट आपला, हा दुसरा पॉईंट आहे. मस्जिद पाडली कधी? हे पाडली सहा डिसेंबर सहा डिसेंबरले मस्जिद पाडली. कोणत्या वर्षी? एकोणीसशे ब्याण्णवमध्ये. सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवमध्ये मस्जिद पाडली. इथे मस्जिद कधी पाडली हा महत्त्वाचा पॉईंट आहे. मस्जिद कधी पाडली? सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव. तेव्हा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री कोण होते? कल्याण सिंग. कल्याण सिंग कोण होते? कल्याण सिंग. जर हे पूर्ण लिहिलं नाही तर ऐकू येऊन राहिलं तुम्हाला, कल्याण सिंग. आणि त्या एकोणीसशे ब्याण्णवच्या कालखंडात भारताचे पंतप्रधान कोण होते? भारताचे पंतप्रधान होते नरसिंह राव. नरसिंह राव हे होते भारताचे पंतप्रधान. आता सध्या मुख्यमंत्री कोण आहे? योगी आदित्यनाथ. आणि तिचे राज्यपाल विचार केला आनंदीबेन पटेल. आणि भारताचे पंतप्रधान जरी म्हटलं तर मोदी, हे सगळ्याला माहीत आहे. ठीक आहे. सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव ही तारीख लय महत्त्वाची आहे, सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव. आता बा हे झालं म-, मस्जिद पाडली, नंतर अलाहाबाद सरकारने निर्णय दिला होता आणि आता दुसरा एक निर्णय दिलेला आहे. त्या निर्णयाचा महत्त्वाचा नाही आपल्याला, शेवटचा अंतिम निर्णय हा प्रश्न महत्त्वाचा आहे आपल्यासाठी पेपरले, की राम मंदिराचा अंतिम निर्णय कोणत्या तारखेला दिला? अंतिम निर्णय, चला अंतिम निर्णय आहे नऊ नोव्हेंबर, नऊ नोव्हेंबर दोन हजार एकोणवीस. अंतिम निर्णय हा नऊ नोव्हेंबर दोन हजार एकोणीस दिला होता अंतिम निर्णय. तेव्हा कोण होता म्हणजे, अं, न्यायाधीश कोणता, कोण दिला किंवा न्यायाधीशाबद्दल जर विचारलं तर उत्तर येईल आपलं रंजन गोगाई. रंजन गोगाई. अजून चार जण होते त्याच्यासोबत, ते महत्त्वाचे नाही आहे, मेन सरन्यायाधीश महत्त्वाचा आहे रंजन गोगाई. हे हा प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. ठीक आहे. आता नऊ नोव्हेंबर दोन हजार एकोणीसले अंतिम निर्णय, मग लगेच सांगितलं एक ट्रस्ट बनवा, ट्रस्ट बनवलं, राम भूमी जन्म मंदिर, अं, राम, राम जन्मभूमी ट्रस्ट असं ट्रस्टचं नाव आहे. त्या ट्रस्ट बनवलं, त्या ट्रस्टचे महासचिव बनवले, ट्रस्टचे महासचिव त्यांनी निर्णय दिला की बा ट्रस्ट बनवा, मग यानं ट्रस्ट बनवलं. ट्रस्टचे महासचिव आहे चंपत राय. चंपत राय त्या ट्रस्टचे महासचिव बनवले चंपत राय. आणि ट्रस्टचं नाव तर राम जन्मभूमी मंदिर असं ट्रस्टचं नाव आहे. त्या ट्रस्टचं नाव महत्त्वाचं नाही आहे. त्या ट्रस्टचे महासचिव कोण हा प्रश्न पेपर लिहू शकते, चंपत राय. चंपत राय काय आहे? ट्रस्टचे महासचिव. आता पहा महासचिव झाले, आता त्या ट्रस्ट संपूर्ण काम समजा महासचिव हे याच्याजवळ आहे. पहिले आता हे मंदिराचं पायाभरणी केली, तेव्हा नंतर चंपत रायला काय बनवलं महासचिव तिथचा पायाभरणी केली. आता ह्या पायाभरणीची तारीख पेपर लिहू शकते, म्हणजे त्याला म्हणते म्हणजे भू कार्यक्रम तिथं उद्घाटन करायचं आहे, भूमिपूजन. तर हे भूमिपूजन महत्त्वाचं आहे. भूमिपूजनची तारीख, भूमिपूजन पायाभरणी, भूमिपूजन कोणत्या तारखेला सुरू झालं राम राम मंदिराचं भूमिपूजन, हे तारीख होती पाच ऑगस्ट, जे प्रसिद्ध आहे, भरपूर विद्यार्थ्यांना माहीत आहे. पाच ऑगस्ट तारीख खूप चर्चा झाली होती पा पाच ऑगस्टले, कधी दोन हजार वीसमध्ये.
पाच ऑगस्ट दोन हजार वीस भूमिपूजन, राम मंदिराचं भूमिपूजन. आता पहा, महासचिव झाला चंपतराय, भूमिपूजन पाच ऑगस्ट दोन हजार वीसले, पाच ऑगस्ट. आत्ता सध्या आज काय बावीस जानेवारी दोन हजार चोवीस, म्हणजे चार वर्षानंतर त्याचं काम आज कंप्लीट झालेलं आहे. पूर्ण कंप्लीट व्हायचं आहे काम, थोडंफार बाकी आहे, पण तरी पण मंदिराची मू मंदिरात मूर्ती प्राणप्रतिष्ठा करून काम आणखी चिल्लर चालर नंतर करू शकते. हे झालं भूमिपूजन. आता पहा आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता करायला आपलं पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस. आता आपण बोलू थोडंसं मूर्तीबद्दल. मूर्ती आणि त्या मंदिराचा विकास करणारे लोकं, मूर्ती आणि मंदिर त्याबद्दल बोलू. सगळ्यात पहिले बोलतो मंदिराबद्दल. आता पहा मंदिर, ह्या मंदिराबद्दल काय तर सगळं मंदिराची उंची पेपरला तुम्हाला येऊ शकते. मंदिराचं एकदम किती घंटे आहे, किती पायऱ्या आहे, एवढं डीपमध्ये नॉलेज नाही येत, एवढं आपल्या कामाचं नाही आहे. अंदर पाच मंडप आहे, एकशे ब्याण्णव काहीतरी खंबे आहे, एवढं तुमच्या कामाचं नाही आहे. तुम्हाला फक्त एवढं महत्त्वाचं आहे की मंदिराची उंची किती, एकशे एकसष्ट फूट. हे मंदिराची उंची पेपर लिहू शकते. मंदिराची उंची किती आहे, एकशे एकसष्ट फूट मंदिराची उंची, मंदिराची उंची एकशे एकसष्ट फूट. हा प्रश्न पेपर लिहिन. ठीक आहे. मंदिराची लांबी पेपर लिहू शकते. लांबी विचारलं रुंदी तर दोनशे पन्नास, लक्षात ठेवा. लांबी पूर्व पश्चिम लांबी आहे त्याची, पूर्व पश्चिम, पूर्व पश्चिम लांबी आहे किती आणि रुंदी आहे दोनशे पन्नास. हे थोडीशी माहिती आहे राम मंदिराची. राम मंदिर, अजून राम मंदिरावर एक प्रश्न पेपर लिहू शकते की राम मंदिराचे निर्माण करते, निर्माण करते जे तिघं बापले काय तीन जण, ते का त्याचं नाव वास्तुकार म्हणतो आपण त्याले, त्याचं नाव आहे चंद्रकांत सोमपुरा, चंद्रकांत सोमपुरा. आणि त्याचे दोन पोरं आहे, एक निखिल सोमपुरा, एक आहे आशिष सोमपुरा. चंद्रकांत सोमपुरा, निखिल सोमपुरा, आशिष सोमपुरा हे तिघं बापले काना काय केलेलं आहे, निर्माण करतात काम, म्हणजे काम त्याचं आहे, वास्तुकार म्हणू शकतो याले. पण ते कंपनी कोणती, ज्या कंपनीला काम दिलेलं आहे ते कंपनी कोणती, तर कंपनी आहे एल अँड टी. या कंपनीचं नाव आहे एल अँड टी. आता एल अँड टी म्हणजे लार्सन अँड टर्बो ह्या कंपनीचं नाव आहे. ह्या राम मंदिराचं काम कोणत्या कंपनी दिलेलं आहे, तर लार्सन अँड टर्बो, हे लक्षात ठेवा, लार्सन अँड टर्बो. राम मंदिराचं काम कोणत्या कंपनीला दिलेलं आहे, लार्सन अँड टर्बो, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. आता पहा आणखी एक महत्त्वाचा पॉईंट आहे याच्यात की जे मूर्ती राम लल्लाची मूर्ती, म्हणजे ला रामलल्ला कोण म्हटलेलं आहे, कारण की मूर्ती हे बाळाच्या स्वरूपात आहे, एकदम बाळ नाही, थोडा रामलल्ला टाईप, म्हणजे दहा बारा वर्षाचा पोरगा अशा टाईप रामलल्ला. तर मूर्ती हे एकदम वयस्कर नाही आहे, एकदम वयस्क नाही आहे मूर्ती, हे रामलल्लाची आहे. आणि मूर्तीची उंची तुम्हाला पेपर लिहू शकते, ते मूर्ती कोण बनवली, निर्माण करता कोण, ते पेपर लिहू शकते. मूर्ती किती फुटाची आहे हा प्रश्न पेपर लिहू शकते. आता थोडं मूर्तीबद्दल बोलून घेऊ. आता पहा मूर्ती इथं घेऊ आपण थोडंसं क्रॉसमध्ये मूर्ती.
मूर्ती पहा, मूर्तीची उंची किती? सगळ्यात पहिले उंची पाहून घेऊ. मूर्तीची उंची आहे दोन सॉरी चार पॉईंट चोवीस फूट. मूर्तीची उंची किती आहे? चार पॉईंट चोवीस, म्हणजे जवळपास आपल्या म्हणजे आपण पाच फूट पाच इंच जरी असेल तर आपल्या इथं डोळ्यापर्यंत किंवा नाकापर्यंत मूर्ती मूर्ती येऊ शकते. चार पॉईंट चोवीस फुटाची मूर्ती आहे. आता हे मूर्ती बनवण्याचं काम तीन जणांनी केलं आहे. ते तीन नावं कोणते? आता पहा, मूर्ती चार पॉईंट चोवीस फूट आहे. मूर्तीची पहिली उंची सांगितली, पहिले लांबी सांगून देतो थोडीशी, उंची रुंदी, कारण मूर्ती अशा टाईपमध्ये आहे. बालाजीचं कसं आहे, बालाजीचं समजा असा घेरा घेतलेला आहे चार, तशा टाईप मूर्ती आतमध्ये मूर्ती आहे समजा, ते याचा घेरा जास्त आहे, म्हणजे तीन फुटाची रुंदी दिलेली आहे. हे झाली उंची. ठीक आहे. आता तीन फूट काय रुंदी, मूर्तीची रुंदी तीन फूट, तीन फूट अशी, चार पॉईंट चोवीस फूट उंची अशी, अशा टाईपमध्ये मूर्ती आहे ते. ह्या इथं जर तुम्ही विचार केला असा तर दशावतारचे चार, इकडून पाच अवतार, इकडून पाच अवतार दिलेले आहे, इकडून पाच, इकडून पाच, असे दहा अवतार दिलेले आहे याचे, विष्णूचे म्हणजे श्रीरामाचे म्हटलं तरी चालेल. दहा अवतार, इकडून पाच, इकडून पाच, इकडून ओम आहे, इकडून स्वास्तिक आहे. एवढं डीपमध्ये आपल्याला काही करावं लागत नाही, एवढं नॉर्मल हे आपल्या आपल्या कामाचं नाही आहे. आपल्याला प्रश्न काय येऊ शकते, राम मंदिराची जी मूर्ती बसवण्यात आली त्या मूर्तीची उंची किती? चार पॉईंट चोवीस फूट. मूर्तिकार कोण? त्या मूर्तिकार कोण? त्या तिघा जणांचे नाव आहे. तीन जणांनी मूर्ती बनवली, एक व्यक्तीने आहे, एका व्यक्तीने मूर्तीने बनवली. मूर्ती बनवण्यासाठी तीन जणांचा तीन जण लागलेले आहे, तीन जणांना काम केलं त्यात. पहिला व्यक्ती आहे अरुण योगीराज, अरुण योगीराज. मग तर जरी इथं पूर्ण लिहिलं नाही तुम्ही फक्त लक्षात ठेवा, ऐकून राहिला ना लिहून ठेवा किंवा लक्षात ठेवा. दुसरा आहे गणेश भट, गणेश भट दोन नंबर गणेश भट. आणि तिसऱ्या नंबरचा व्यक्ती आहे सत्यनारायण पैगे, तिसरा नंबर व्यक्ती आहे सत्यनारायण पैगे. हे तीन जण आहे कोण? अरुण योगीराज, गणेश भट, सत्यनारायण पैगे. ह्या तीन जणांना मूर्तीचं काम केलेलं आहे, मूर्तीचं काम केलेलं आहे तीन व्यक्ती. हे मूर्तिकार, लक्षात ठेवा, तीन जण मूर्तिकार, सत्यनारायण पैगे हे तिसरं नाव झालं. आता आणखी काही राहिलेलं का आपल्याला प्रश्न राम मंदिरावर? हां, आता बेसिक प्रश्न कोणता वेगळं येऊ शकते की एकदम चिल्लर पोलीस भरती लेवलचा, की जर आपल्याला नॉर्मल विचार केला आपण की राम मंदिर कुठे आहे रे बा? अयोध्येत. ठीक आहे, अयोध्येत आहे. अयोध्या कुठे येते? उत्तर प्रदेश. उत्तरची राजधानी लखनौ. अयोध्या हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेलं आहे असा प्रश्न पेपर लिहू शकते आपल्याला, का अयोध्या हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेलं आहे? तर पहा, नदी म्हटलं तर शरयू, शरयू शरयू नदीकाठी वसलेला आहे अयोध्या. अयोध्या कोणत्या नदीकाठी वसलेला आहे? शरयू. आता पहा, आपण एक प्रश्न घेतला, अंतिम निर्णय जेव्हा दिला आता कोण होतो तो? रंजन गोगोई. हा महत्त्वाचा निर्णय प्रश्न आहे, हा महत्त्वाचा प्रश्न आपल्या पोलीस भरतीसाठी. आणखी महत्त्वाचं म्हणजे राम मंदिरासाठी जी जागा दिलेली आहे ही किती एकरमध्ये पर पसरलेली आहे? एकर जर जा जमिनीचा विचार केला तर इथं लिहून घेऊ पहा, दोन पॉईंट सत्याहत्तर एकर, दोन पॉईंट सत्याहत्तर एकरमध्ये जागा आहे. कलम एकशे बेचाळीस नुसार हे ते जमीन देण्यात आलेली आहे. कायदा कोणता म्हणजे अनुच्छेद एकशे बेचाळीसनुसार दोन पॉईंट सत्याहत्तर एकर जमीन, दोन पॉईंट सत्याहत्तर एकर जमीन आहे एकशे बेचाळीस कलमानुसार दिली, दोन पॉईंट सत्याहत्तर एकर जमीन. याले ह्या मंदिराला जवळपास चौदाशे ते अठराशे करोड खर्च लागलेला आहे. किती? चौदाशे ते अठराशे करोड खर्च लागलेला आहे जवळपास, अंदाजे परफेक्ट सांगता नाही येत, परफेक्ट जर म्हटलं जास्तीत जास्त सांगू शकतो अठराशे करोड खर्च. एक महत्त्वाची गोष्ट राहिलेली आहे आपल्या मूर्तीबद्दल. हे जी मूर्ती आहे, मूर्ती उंची सांगितली चार पॉईंट चोवीस फूट, मूर्तीचं वजन आहे दोनशे किलो. काय मूर्तीचं वजन किती आहे? दोनशे किलो मूर्ती आहे. मूर्तीचं वजन आहे दोनशे किलो ग्राम. गोष्ट अयोध्या, हे जे अयोध्या आहे शरयू नदीकडे बसलेलं आहे, ह्या अयोध्याचं पूर्वीचं नाव तुम्हाला विचारू शकते पेपरले. पूर्वीचं नाव, अयोध्याचं पूर्वीचं नाव होतं फैजाबाद, कारण की त्या फैजाबादचं चेंज करून काय केलं, अयोध्या केलेलं आहे. अयोध्याचं पूर्वीचं नाव काय होतं? फैजाबाद. हा प्रश्न महत्त्वाचा आहे. आता बा अलीकडेच अयोध्येमध्ये चार लाख जवळपास दिवे लावले होते, साडेतीन चार लाख दिवे लावले होते. आणि ते दिवे लावल्यानंतर ह्या अयोध्येचं गिनीज बुकात नाव गेलेलं आहे. गिनीज बुक गिनीज बुकात नाव गेलेलं आहे. तर अलीकडे हे भारतात कोणत्या शहरात चार लाख दिवे लावून गिनीज बुकात नाव गेलेलं आहे? तो उत्तर आहे अयोध्या. हा प्रश्न महत्त्वाचा होता तुमच्यासाठी. आता बा मी जास्त आणखी बोलू शकतो याच्यावर, आता बोलायचं नाही आपल्याला, कारण की जो पेपरचा सरळ सेवा भरतीचा जो पॅटर्न आहे तो विषय संपला इथं. याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. एल अँड टी कंपनी हे ह्या गोष्टी विचारू शकते पेपरले, कोणती कंपनी लार्सन अँड टर्बो हे कंपनी कोणती राम मंदिराची, तुम्ही काय काय विचारू शकते जास्तीत जास्त विचारणारा. मूर्तीची उंची आणखी एक महत्त्वाचा थोडासा पॉईंट आहे, आला लक्षात माझ्या तो, की अगरबत्ती. आता एवढं डीपमध्ये विचारणार नाही, इथं एकशे आठ फुटाची अगरबत्ती जळली, काही सांगता नाही. इले जर गिनीज बुकात टाकून दिलं की एकशे आठ फुटाची भरपूर मोठी अगरबत्ती जाळली बा भारतात, ते काही सांगता नाहीत. म्हणून तुमच्या असं लक्षात, अगरबत्ती एकशे आठ फुटाची अगरबत्ती जाळली, ती अगरबत्ती पस्तीसशे किलोची होती, म्हणजे पस्तीस क्विंटलची, म्हणजे पस्तीसशे किलो म्हणू शकतो आपण तिले, पस्तीसशे किलो. हिचा सुगंध वीस ते पंचवीस किलोमीटरच्या परिसरात दायऱ्यात पसरणार आहे सुगंध, आणि ते शेण आणि तुपापासून बनलेली आहे. हे फक्त माहिती असो तुम्हाला, याच्यात शेण कायच्यापासून बनली अगरबत्ती एवढं विचार नाही, तुम्हाला फक्त एवढं विचार की एकशे आठ फुटाची अगरबत्ती अलीकडे कुठं जाळली, अयोध्येमध्ये. ठीक आहे, हा व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, चॅनल असाल तर सबस्क्राईब करा, आणि आता रोज व्हिडिओ घेऊन याचा प्रयत्न करू. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडला व्हिडिओला नक्की शेअर करा. धन्यवाद.